तिथं आमची शाळेलाच आहे करता येऊ तुटलेले असतील ते पण पेंटिंग करून आजच्या आधी आह आता पाणी बऱ्यापैकी कमी कशा पद्धतीनं तुम्ही आज केलं तर करून मला संध्याकाळी त्यांचे नंबर घे मी आज रात्री मुक्कावर आहे तर मला फोटोही केले फोटो पाठवा आम्ही असं केलं तर का किता किता। था। तो करायचा आणि इथं अशा आपले टक हे असतात ना डावी मोठे हे निघाले बॉक्स बॉक्स ते बॉक्सेस टाकायचे काही बरेचसे डबल टाकायचे खालीवर आणि इथून एवढ्या लोकांच्या करता एक गाव इथं आहे म्हणजे हा प्रश्न सुटे गावाने त्याला जास्त खर्च नाही फक्त ती तिकडून त्याला जोडण्याच्या करता तसं दूर। करायचं ते नक्की ठेवायला ठेवा